शेवग्यात असलं तणनाशक मारलं डायरेक्ट दोन चार तासात सगळंच गावात राख. हराळे असू द्या, लवाळ असू द्या, धनुर असू द्या. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता काय विषय झालाय माहीत आहे का? आता शेवग्यात बी लय तण झाले आणि पाऊस सारखा पडतोय आणि लेबरची खुरपायची लय पंचायत झालंय, मिळणार लेबर खुरपायला. आता ही दोनशे लिटर पाण्याचा बॅलर आहे, ह्याच्यामध्ये मी पॅरोकाट एक लिटर वापरलं या आणि शिपावर एक लिटर वापरलं या. आणि ही पाणी आपलं विहिरीचं आहे, पी एच मेंटेनमध्ये आहे. बोरच्या पाण्याचा पी एच मेंटेनमध्ये नसतो, त्यामुळं तुम्ही पी एच मेंटेनसाठी काय तर वापरत जावा, नाही तर लिंब पिळत जावा. लिंब आपल्या घरात असते तीच, लिंबूनी झाड प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असतं. आणि मातीशी संपर्क अजिबात येऊन द्यायचा नाही ह्याचा पॅरोकाटशी, जरा तणनाशा रिझल्ट कमी येतो. आणि कुठल्याही फवारणी करताना तुम्ही पी एच मेंटेनमध्ये आहे का बघत जावा. आणि टोपाड घेतलंय बरं का, टोपाडानं काय होतंय बरं का, कसलंच वर उडत नाही अजिबात तणनाशक, सगळं जमिनीवर पडतंय. आणि वारं नसताना मारायचं, ती बी तणनाशक मी हीच मारलंय बरं का, आणि शेवग्यात बी हीच मारतोय, अजून पिकात चालतंय. पण तुम्ही झाडावर मारणार का, झाडावर मारल्यावर झाडं जळतीली, परत म्हणणार कसं काय जळलं. आपल्याला काळजी घ्यायची तणनाशक मारताना फक्त एवढीच की की आपलं ज्या पाना उडल तेवढं जळणार, एवढं डोक्यात ठेवायचं. आता मारताना तुम्ही बघा, इथं वारं नसताना मारत आहे मी, कसं मारतोय बघा. लेबरच मिळणार नाही खुरपायला, तीनशे रुपये हजेरी झाली तरी बी बाया खुरपाय नाही त्या. मग काय करता, तणनाशक तर मारलं पाहिजे तर. आणि काळजी कुठली घेतली तुम्हाला व्हिडिओत समजलं असेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला?